अकोला येथे रथसप्तमीच्या पर्वावर जागतिक सूर्यनमस्कार दिन साजरा. अजिंक्य फिटनेसच्या उपक्रमात शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग. अकोला जिल्हा क्रीडा अधिकारी, अजिंक्य fitness park, Niramay education and medical research centre, Shubham Karoti foundation, क्रीडा भारती संस्था यांचे संयुक्त विद्यमाने अकोला येथील जठारपेठ जवळील विवेकानंद पार्कमध्ये 16 फेब्रुवारी रोजी रथसप्तमी दिनाचे औचित्य साधून जागतिक सूर्यनमस्कार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी जिल्हाभरातून शालेय विद्यार्थ्यांनी वेळेनुसार हजेरी लावत योग सूर्यनमस्कार कार्यक्रमात सहभाग घेतला. यामध्ये वय 6 ते वय 70 वर्षापर्यंतच्या सर्व तसेच दिव्यांग बांधव, ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी या सर्वांना निशुल्क प्रवेश देण्यात आला. सनातन धर्माला अनुसरून साधू संत, मुनी, तपस्वी हे आदिकालापासून योगासनाद्वारे शरीर बलवान व मन बुद्धीला आदी विषयाकडे वळू न देता पंचविकारांवर ताबा ठेवण्याचे व परमात्म्याविषयी आस्था योग साधनेद्वारे मनावर ताबा ठेवण्याचे कार्य करत असतात. सूर्यनमस्कार व योग आदींच्या माध्यमातून मनाला शांती, अभ्यासात चपलकता निर्माण करण्याचं कार्य योगाद्वारे प्राप्त होते. त्यासाठी विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार व योगाला प्राधान्य देण्याचे महत्त्व आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अकोला.